टाकी का फुटले का नाही डिझेलची?
आणखी एका शिवशाही बसने घेतला पेट. अमरावती ते नांदगाव खंडेश्वर मार्गातील माहुली चोर येथील घटना. नांदगाव खंडेश्वर मागील काही दिवसात चालत्या शिवशाही बसने अचानक पेट घेतल्याचा घटना घडली आहे. आज पुन्हा अमरावती हा नांदगाव खंडेश्वर मार्गावर धावत असलेल्या शिवशाही बसने पेट घेतला. धूर निघत असल्याने पाहून चालकाला संशय आला आणि त्याने बस रस्त्याच्या बाजूला घेऊन प्रथम त्यातील प्रवाशांना खाली उतरवले. घटना माहुली चोर गावाजवळ घडली. यवतमाळकडे जाणारी शिवशाही बस क्रमांक M H six B W zero two nine four या बसला दिनांक बावीस रोजी चार वाजताच्या सुमारास नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील माहुली चोर या गावाजवळ अचानक आग लागली होती. बडनेरा येथील अग्निशमक दलाने आगीवर नियंत्रण मिळवले. घटनेची माहिती मिळताच नांदगाव पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले होते.